कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
ये ना संपदा, अशी मागे का उभी आहेस? घाबरली आहेस का? ये ये. आणि का घाबरली आहेस? शिवाला या घरात आणताना तर घाबरली नव्हतीस. तू आणि मांजाने घडवून आणलात ना हा प्लॅन.
ताई, मी बोलते तिच्याशी.
काय बोलणार आहे उर्मिला? तिला असं वाटतंय तिची काकू चुकीची आहे. हे सगळं मी आशूच्या आनंदासाठी करते, पण तुम्हाला ते सगळं चुकीचंच वाटतंय का? आणि मांजाचं जाऊ दे, पण तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती संपदा. तू कीर्तीसारखी आहेस मला, तूही या घराचा विचार करायला हवा की नको? आणि मुळात आशूचं लग्न ठरलंय हे तुला कळ.
ताई ताई ताई, शिवाची पहिली मकर संक्रांत होती ना, म्हणून कदाचित तिला वाटलं असेल.
उर्मिला, आणि तूच असा विचार करायला लागलीस तर संपदा काय अशीच वागणार? इथून पुढे शिवाला या घरात आणण्याचा प्रयत्न करू नका, हे मला चालणार नाही.
पण काकू, हे घर पण तिचंच आहे.
नाहीये तिचं हे घर. आशूने आणि शिवाने डिव्होर्स पेपर्सवर सह्या केल्या आहेत, आठवतंय ना? आशूच्या मनातच तिच्याविषयी काही नाहीये, जागाच नाहीये, तर या घरात कशी? हे सगळं तुम्ही लक्षात ठेवा आता इथून पुढे. शिवाचा आणि देसाई कुटुंबाचा आता कुठलाही संबंध नाहीये.
पण काकू, अगं
संपदा, ताई, असं यापुढे कधीच काही होणार नाही. मी समजावते तिला. चल चल.
Good morning. Good morning.
ऐक ना, ते सगळं राहू दे, गाडी काढ, निघायचंय आपल्याला लगेच.
ओके.
हा, जा पटकन.
ऍक्च्युली मला यायची अजिबात इच्छा नाहीये.
खरं तर माझी पण इच्छा नाहीये.
लक्ष्मण, उर्मिला, आपल्याला शिवानी काय सांगितलंय? तिचा तिच्या प्रेमावर विश्वास आहे आणि माझा शिवावर विश्वास आहे. एक ना एक दिवस आशूला जाणीव होईल.
आत्ता आपण शुभ कार्यासाठी जाताना मला ना घरात वाद नको आहेत कुठले. तुम्ही सगळे माझ्याबरोबर येताय हे महत्वाचं आहे, मग कारण तुमचं कुठलंही असो. पण आशू आणि नेहाच्या लग्नाची पत्रिका ठेवायला आपण जातो आहोत आणि या शुभकार्याला सुरुवात होणार आहे.
आशू छान दिसतोयस. हे बघ, आता नेहा आली की निघूयात आपण.
आलो ग सीता.
अरे या, चला.
सॉरी हा, थोडा उशीरच झाला.
अगं मावशी राहू दे, काही हरकत नाही. आता नवी नवरी आहे ना नेहा, आवरायला थोडा उशीर होणारच.
हो, पण जरा वाट बघायला लागली असेल ना आमच्यामुळे.
नाही, काही हरकत नाही. अगं सगळी तयारी करून ठेवली आहे, आता निघूया आपण. चला, गुरुजी वाट बघत असतील. चला
चल नेहा, चल ये ये आशू.
चला निघूया ना.
शिवानी,
काय झालं आता?
अगं काय झालं म्हणजे? तुला सांगितलंय ना देवळात जायचंय ते.
आता मदत?
मध्येच कसं, कालच सांगितलंय ना तुला.
अरे यार आई असं काय करते?
एकही शब्द बोलू नकोस हं? मी सांगते ते करायचं. देवळात जायचं, देवापुढे नारळ ठेवायचा, नारळावर हात ठेवायचा आणि काय म्हणायचं तर हा हात पुन्हा कुणावरही उचलणार नाही, कळलं?
त्यापेक्षा मी काय म्हणते, मी असे हात बांधूनच फिरते ना नेहमी.
चांगलंय, असं केलंस ना तर देवाला 5 नारळांचं तोरण होईन मी.
आई असं काय करते?
आई बोलू नकोस.
अगं ह्या समद्याची गरज आहे का वंदे?
तुम्ही उगाच तिची वकिली करू नका आई.
ह्या बघ, वकिली करत नाहीये, पण तुला एक सांगते, शिवामुळं ही वस्ती सारखी सारखी वाचते, कळलं?
ते काहीही असलं तरी माझ्या बोलण्यात तथ्य आहे हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे.
पण वंदे, माझी Shiva उगाचच कुणावर बी हात उचलत नाही.
नाही, मला काही ऐकायचं नाहीये.
अगं
शिवानी, तू माझ्यासोबत येणार आहेस. हे बघ शिवानी, हे मी तुझ्याच भल्यासाठी करते. तसंही आज माझं व्रत पूर्ण होणार आहे आणि तुझा तुझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे ना. झालं तर मग या तुझंच हित आहे ग.
कसलं हित आणि कसलं काय. काय बरोबर आहे ना? तुझ्या त्या व्रताचा काही उपयोग झाला का? उगाच कष्ट घेतेस तू. आता पण हे शपथ वगैरे देऊन काही होणार नाही.
तरी म्हणलं डुचकी बोलली नाही कशी.
काय चुकीचं म्हणाले मी?
ऐक ना, तू तो घास गिळतेस ना, तसं ओठावर आलेले शब्द पण गिळायला शिक जरा.
काय चुकीचं म्हणाले मी? आता तसं पण आशू दुसरं लग्न करणार आहे, त्याला काही संबंध ठेवायचे नाहीयेत. आता हिला सुधारून काही अर्थ आहे का? उगाच देवाच्या दारात नाटकं करायची.
अरे कोणी संबंध तोडले? हा, त्याच्या घरचे अजूनही माझ्या बाजूने आहेत.
आणि आशूचं काय?
अरे गैरसमज झाले, ते दूर होतील आणि मला विश्वास आहे की आशूला जाणीव होणार.
पण त्यासाठी शिवानी तुला स्वतःला बदलायला हवं. हे बघ शिवानी, तू फक्त तुझ्या पप्पांची मुलगी नाहीयेस, तू आमची सुद्धा लेक आहेस ना. फक्त वडिलांकडनंच सगळं घेतलं पाहिजे असं नाही ग. एक दिवस तुला तुझे पप्पा घरी घेऊन आले, म्हणाले आजपासून ही शिवानी नाही तर Shiva आहे. ज्या दिवशी तू Shiva झालीस ना त्या दिवसापासून माझी काळजी वाढली. तुला तुझ्या पप्पांची धडाडी दिसते ग, पण माझं प्रेम नाही दिसत, माझी काळजी नाही दिसत. तुझ्या पप्पांनी ना जगाचा सामना करायला तुला तयार केलं, पण दुसऱ्यांच्या घरात जाऊन कसं वावरायचं हे नाही शिकवलं ग. जगासाठी तू Shiva असलीस तरी ते तुला शिवानी म्हणून बघतात. तुझं मारामारी करणं, मुलांसारखं वागणं हे विचित्र वाटतं. आणि यामुळेच तू स्वतःचं मोठं नुकसान करून घेतलंयस शिवानी.
आई, तुला वाटतंय ना मी हे करावं? मी घेते शपथ.
चला आता देवासमोर पत्रिका ठेवली म्हटल्यावर सगळ्यांना पत्रिका वाटता येतील ना आई?
हो.
अगं पण गुरुजी आले नाहीयेत अजून, राहिले कुठे?
हो ना, मी तेच म्हणत होते. खरं फोन केला तेव्हा म्हणाले होते मी इथेच आहे म्हणून. अहो एक काम करता का, जरा पुन्हा फोन करून बघा ना.
अगं येतीलच इतक्या.
अहो पण सगळं वेळेत व्हायला हवं ना. सगळी तयारी झाली आहे, पत्रिका आल्या आहेत, आता कुठलं विघ्न नकोय.
आलं विघ्न आलं.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.